नमस्कार. शेवटी भूमीने केस जिंकून दाखवलेली असते आणि भूमी केस जिंकल्यामुळे रागिणी आणि पौर्णिमाचा चेहरा साफ उतरलेला असतो. अमोलीला तर धडकीच भरलेली असते, ती अचानक खालीच बसते. तिला तो धक्का पचवता येतच नसतो. तेवढ्यात तिथे पारितोषची एंट्री झालेली असते. पारितोष अमोलीला सावरतो आणि अमोलीला म्हणतो, अमोली तू का असं करतेस? अमोली एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आपण जेव्हा या मुलीला आपल्या घरी घेऊन गेलो तेव्हा सुद्धा आपण हेच ठरवलेलं की काहीही झालं तरी सुद्धा जेव्हा हिचे आई वडील येतील तेव्हा आपण तिला तिच्या आई वडिलांकडे सोपवू असं ठरवलेलं ना. मग तू अशी स्वतः हतबल का होतेस? नको ना अशी हतबल होऊस, त्यामुळे मला सुद्धा त्रास होतोय. आणि तसंही मी तुला सांगितलेलं ना, गुंतून राहू नकोस म्हणून क्षितिजामध्ये. आता शेवटी काय अवस्था झाली तुझी कळतंय ना? तेव्हा लगेच भूमी आणि आकाश तिच्याजवळ येतात आणि भूमी आणि आकाश अमोलीला बोलतात, अमोली आम्हाला समजतंय तुझी अवस्था काय झाली ती, पण अमोली प्लीज स्वतःला सावर. आम्ही तुला कधी क्षितिजापासून दूर करणार नाही अमोली. पण एकच गोष्ट सांगू अमोली, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला शांत बसवणार नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर एकच गोष्ट सांगतो, तू क्षितिजाला कधी पाहिजेस तेव्हा भेटायला येऊ शकतेस. तेव्हा भूमी अमोलीजवळ जाते आणि अमोलीचा हात हातात घेत म्हणते, अमोली तू माझ्या क्षितिजावरती मनापासून प्रेम केलंयस, कायम तू तिच्या सोबत राहिलीस, तिच्यावरती माया केलीस. खरं सांगू का, माझ्याकडे यासाठी काहीही तोड नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू तिला भेटण्यासाठी ये. हे ऐकून मात्र अमोलीला खूपच आनंद होतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ॲडव्होकेट गीतांजली भूमीजवळ येते आणि भूमीला बोलते, भूमी महाजन खरंच मानलं तुम्हाला, आता तर तुम्ही करूनच दाखवलं आणि शेवटी की जिंकलात. तेव्हा लगेच भूमी बोलते, मी तुम्हाला सांगितलं होतं ना ॲडव्होकेट गीतांजली मॅडम की काही झालं तरी हा माझ्या बाळाचा प्रश्न आहे आणि मी शांत बसणार नाही. काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसूच शकत नव्हते. मी माझ्या बाळासाठी हे सर्व केलं होतं आणि मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करत होते, पण तुम्हाला मात्र काहीच माझं ऐकून घ्यायचं नव्हतं. पण शेवटी तुम्हाला काही गोष्टी कळाल्या ते बरंच झालं. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम खूपच खुश होतात.
आणि त्या मोठ्याने बोलतात, भूमी, हे सर्व मला करण्यासाठी भाग पाडलं गेलं. खरं तर माझ्याशी खोटं बोललं गेलं म्हणून तर मला या गोष्टीचा खूप राग आलाय. भूमी, खरं सांगू का, खोटं बोलल्यामुळे काही काही गोष्टी बिघडतात हे मात्र मला आता कळून चुकलंय. मी नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवला आणि तू एवढं एवढं जीव तोडून मला सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, पण त्या गोष्टीवरती मात्र मी विश्वास ठेवलाच नाही. खरंच मला माफ कर भूमी. तेव्हा लगेच भूमी बोलते, कशा बाबतीत माफ करू? मला तुम्हाला माफ करायची गरजच नाही आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेवढ्यात मात्र तिचं लक्ष रागिणीकडे जातं आणि ती रागिणीला मोठ्याने बोलते, रागिणी पटवर्धन, हे सर्व तुला माहिती असताना सुद्धा तू मुद्दामून हे सर्व केलंस? तेव्हा लगेच भूमी बोलते, तुम्ही असं का बोलताय? त्यावेळेला लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, खरं सांगू का भूमी, मी एकच गोष्ट सांगेन. खरं तर याच बाईने या मुद्दामून रागिणीने मला ही केस घ्यायला लावलेली. खरं सांगायचं तर हे सगळं या रागिणीचंच कारस्थान आहे. मुद्दामून या रागिणीने हे सर्व करायला भाग पाडलं. आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. खरंच भूमी, आकाश, मला माफ करा, मी खरंच चुकीचं वागले. मी असं वागायला नको होतं, पण काय करणार, शेवटी जे काही घडलं ते घडलं. पण एकच गोष्ट मी सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे. आणि म्हणूनच कदाचित ही केस तुम्हीच जिंकलात. भूमी मॅडम, खरंच मला खूप आनंद होतोय की तुम्ही ही केस जिंकलात. मला खरंच खूप आनंद आहे. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबद्दल खूपच खूपच बरं वाटतंय. एवढं बरं वाटतंय की मी सांगूच शकत नाही. तुम्ही ही केस जिंकला, शेवटी न्याय तुम्हाला मिळाला, हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि काही झालं तरी सुद्धा माझ्यासाठी आता फक्त आणि फक्त तुम्हीच महत्वाचे आहात. भूमी मॅडम, शेवटी क्षितिजा तुमच्याजवळ आली हे खूप महत्वाचं. तेव्हा भूमी बोलते, खरं तर हे तुमच्यामुळे शक्य झालं. तुम्ही ही केस लढतच होतात, पण तुमच्यामुळेच कदाचित क्षितिजा माझ्याजवळ आली. मला खूप बरं वाटलं, एवढं बरं वाटलं की मी सांगूच शकत नाही. तेवढ्यात मात्र ॲडव्होकेट गीतांजली रागिणीजवळ जाते आणि रागिणीच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि रागिणीला बोलते, रागिणी पटवर्धन, पुरे झालं, आता तर मला याविषयी बोलायचंच नाही. रागिणी पटवर्धन, तुझा विषय आता बंद कर, कारण मुळात तुझ्याशी आता बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. रागिणी पटवर्धन, आता तर विषयच क्लिअर. आता प्लीज लवकरात लवकर तुला त्रास झालाच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईल, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र रागिणीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं. शेवटी रागिणी म्हणते, हे बघा एडवोकेट गीतांजली मॅडम, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही, उगाच तुम्ही माझ्यावरती आरोप करू नका. एडवोकेट गीतांजली मॅडम, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुमच्या या वागण्याचा खरंच खूप त्रास होतोय. प्लीज तुमचं हे वागणं बंद करा, कारण मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही आहे. तेव्हा लगेच एडवोकेट गीतांजली मॅडम बोलतात, पुरे, खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या कारस्थानी बाईला धडा शिकवलाच पाहिजे आणि काही झालं तरी सुद्धा मला तुझ्यासारख्या बाई बरोबर आता बोलायचंच नाही. एक नंबरची खोटारडी निघालीस तू आणि मला तर आता कळून चुकलं. काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र एडवोकेट गीतांजली मॅडम खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्या मोठ्याने बोलतात, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबवा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच एडवोकेट गीतांजली मॅडम खूपच चिडलेले असतात. शेवटी एडवोकेट गीतांजली मॅडम मोठ्याने बोलतात, भूमी, तुम्ही जे केलं ते योग्य केलं आणि खरंच मला तुमचा अभिमान आहे. भूमी, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. तेव्हा लगेच भूमी बोलते, खरं तर केस लढायला तर मजाच आली, पण तुम्ही समोर होतात म्हणून तर खूपच स्फूर्ती मिळाल्यासारखं झालं. खरं सांगायचं तर तुमच्याकडे बघूनच मी केस लढत होते. तेवढ्यात अमोली आणि पारितोष भूमी आणि आकाशच्या जवळ येतात आणि त्यांना म्हणतात, भूमी, आकाश, खरंच आम्हाला माफ करा, आमचं चुकलं. खास करून अमोली त्यांची माफी मागते. तेव्हा मात्र आकाशला खूपच बरं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी आणि आकाश आता सुखाने संसार करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.